पंतप्रधान आज मुंबई आणि Nashik चा दौरा करतात. मोदींच्या स्वागतासाठी Nashik पूर्णपणे मोदीमय झालंय. सकाळी 10:15 वाजता पंतप्रधान मोदींचं Nashik मध्ये आगमन होईल आणि त्यानंतर सर्वात आधी ते रोड शो करतील. मग Kalaram मंदिरात जाऊन पंतप्रधान दर्शन घेणार आहेत आणि मग राष्ट्रीय युवा महोत्सव कार्यक्रमाला संबोधित करतील. या कार्यक्रमाचं उद्घाटन सुद्धा मोदींच्या हस्ते पार पडणार आहे. ही Nashik मधली दृश्य आपण पाहतोय. मोदींच्या स्वागतासाठी Nashik सज्ज झालेलं आहे. Nashik मधला कार्यक्रम आटोपल्यावरती पंतप्रधान मुंबईसाठी रवाना होणार आहेत आणि इकडे मुंबईमध्ये जवळपास 30,000 कोटींच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन मोदींच्या हस्ते पार पडेल. यामध्ये मुंबई ट्रान्स हार्बर लिंक, बेलापूर पेंधर नवी मुंबई मेट्रो 1चं औपचारिक उद्घाटन, सीवूड्स बेलापूर उरण या उपनगरीय रेल्वे सेवेच्या चौथ्या मार्गिकेचा समावेश आहे. तर Nashik च्या ज्या रस्त्यावरनं पंतप्रधान मोदींचा रोड शो होणार आहे तिथली दृश्य आपण पाहतोय. विविध कलांचं, संस्कृतीचं दर्शन या माध्यमातनं, कला सादरीकरणातनं घडवण्याचा नाशिककरांचा प्रयत्न दिसतोय. आजच्या दौऱ्याला विशेष महत्त्व दोन कारणांसाठी आहे. एकतर लोकसभा निवडणुका अगदी जवळ आल्यात, त्या पार्श्वभूमीवरती हा दौरा होतोय आणि दुसरं म्हणजे 22 तारखेला राम मंदिराचं लोकार्पण होत असताना त्याआधी Kalaram मंदिरात येऊन पंतप्रधान मोदी दर्शन घेतील, पूजा करतील. तर पंतप्रधान मोदींच्या रोड शो दरम्यान सांस्कृतिक सादरीकरण सुद्धा पाहता येणार आहे. आढावा घेतलाय मिकी घई यांनी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागतासाठी Nashik शहरामध्ये जय्यत तयारी पाहायला मिळते. आता जर आपण बघितलं तर या ठिकाणी पोलीस बंदोबस्त आहे. प्रत्येक गोष्ट या ठिकाणी चेक करून आतमध्ये सोडली जाते. जे लोककलावंत आहे, नाट्य या ठिकाणी वेगवेगळे सादर होणार आहेत, ढोल ताशाचे पथक आहेत, प्रत्येक गोष्ट या ठिकाणी चेक केली जाते. आपण बघू शकतो हातात तिरंगा घेऊन या ठिकाणी सगळे लोक आलेली आहेत आणि अशा पद्धतीने लोकांना चेक होत आहेत. आपल्यासोबत स्वतः मंत्री गिरीश महाजन जी आहेत. सर, प्रत्येक गोष्टीकडे तुमची देखील बारीकीने लक्ष आहे. मोदींच्या स्वागतासाठी संपूर्ण Nashik शहर सजलेलं आहे. ज्या ठिकाणी येऊन रॅली जाणार आहे, त्यांचा अर्थात रोड शो होणार आहे, तो देखील एकदम टकाटक दिसतोय.
अतिशय उत्साहामध्ये नाशिककर या ठिकाणी आहे, जोरात तयारी या ठिकाणी सुरू आहे. आपण बघताय ढोल ताशे सगळे कार्यकर्ते वाजत गाजत येत आहेत आणि मोदीजींच्या या ठिकाणी येण्याची तयारी, स्वागताची तयारी ही अतिशय जय्यत झालेली आहे. आपण बघता सगळे पोस्टर, बॅनर, भिंती, सगळे रामचरित्र या ठिकाणी लिहिलं गेलेलं आहे सगळ्या ठिकाणी. आणि कुंभमेळा ज्यावेळेला मागे तसंच चित्र आता आजही या ठिकाणी दिसतंय, कारण 22 22 तारखेला प्रभू रामचंद्र हे अयोध्येमध्ये आपल्या मंदिरामध्ये विराजमान होणार आहेत. त्याची पूर्वतयारी म्हटली तरी हरकत नाही. आणि अतिशय उत्साह या ठिकाणी आज मोदीजी राम मंदिरामध्ये, काळाराम मंदिरामध्ये त्या ठिकाणी जाणार आहेत. आज मोदीजी रामघाटावर त्या ठिकाणी जाणार आहेत. देशाचे पहिले पंतप्रधान आहेत मोदीजी की ते रामघाटावर जाणार आहेत आणि काळाराम मंदिराचे दर्शन घेणार आहेत.
आपण बघितलं तर प्रभू श्री रामाचे पोस्टर्स आहेत, स्वामी विवेकानंदांचे पोस्टर्स आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे पोस्टर आहेत. कुठेही कुठल्याही पक्षाचं चिन्ह आज दिसत नाही.
अजिबात नाही. आज स्वामी विवेकानंदांची जयंती आहे, त्यांचा जन्मदिवस आहे आणि हा राष्ट्रीय युवा दिन म्हणून आपण साजरा करतो. आणि मोदीजी या ठिकाणी येत आहेत. 22 तारखेची सगळी छटा ज्या Nashik शहरावर उमटलेली आहे. अयोध्येतल्या मंदिरात प्रभू रामचंद्राचं त्या ठिकाणी स्थापना होणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज राजकारण विरहित, राजकारण कुठेही नाहीये, कुठल्याही पक्षाचे झेंडे या ठिकाणी नाही आहेत, फक्त जय श्रीराम हाच एक नारा देऊन या ठिकाणी सर्व नाशिककर मोदींच्या स्वागतासाठी सज्ज झालेले आहेत.
अगदी जसं आपण म्हणतोय, इथं आपण बघू शकतो पुन्हा जे ढोलताशा पथक आहेत, वेगवेगळे पथक या ठिकाणी जे रस्त्यावर या ठिकाणी नाट्य सादर करणार आहेत ते या ठिकाणी येत आहेत. आणि जय्यत तयारी, एक वेगळा उत्साह मोदींच्या स्वागतासाठी Nashik च्या रस्त्यांवर पाहायला मिळतोय. कॅमेरामॅन विजय राऊत, मी मिकी घई, ABP Majha, Nashik.
तर सकाळी 10:15 वाजता म्हणजे अगदीच तासा दीड तासामध्ये पंतप्रधान मोदी हे Nashik मध्ये येतील आणि त्यांच्या महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात होणार आहे. Nashik मोदीमय झालंय. मोदींच्या स्वागतासाठी रस्ते गर्दीनं फुलून गेलेत. विविध संस्कृतींचं, परंपरांचं दर्शन हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं घडवलं जाईल. आज स्वामी विवेकानंद यांची जयंती आहे, त्याच निमित्तानं राष्ट्रीय युवा महोत्सवाचं आयोजन करण्याचा मान महाराष्ट्रातल्या Nashik ला मिळालाय. युवा हे देशाचं पुढचं भविष्य मानले जातात. आपल्या देशामध्ये युवा मतदारांची संख्या सुद्धा प्रचंड मोठी आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांच्या 2024च्या लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या व्यासपीठावरनं, मंचावरनं पंतप्रधान मोदी युवकांना काय संदेश देतात, त्यांच्यासाठी कोणत्या नवीन योजनांची घोषणा करतात का, हे पाहावं लागेल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रोड शो जिथून सुरू होणार आहे तिथं अशा पद्धतीने वेगवेगळे लोक कलावंत कला सादर करताना दिसत आहेत. जर आपण बघितलं तर अगदी या ठिकाणी लेझिम, ढोल ताशा, हातामध्ये वेगवेगळे साहित्य घेऊन या ठिकाणी वादन सुरू आहे. जर समोर बघितलं तर शंख वादन या ठिकाणी या सगळ्या महिला करतायत. जर आपण बघितलं तर पारंपरिक पोशाख या ठिकाणी त्यांनी परिधान केलेला आहे आणि अशा पद्धतीने एक उत्सवाचा स्वरूप Nashik च्या रस्त्यांवर पाहायला मिळतोय आणि आपण बघू शकतो हातात लेझिम घेऊन एक वेगळ्या पद्धतीने ही कला या ठिकाणी सादर करतायत आणि हळूहळू पुढे येत आहेत. इथूनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो संपूर्ण रोड शो आहे तो असणार आहे. पुढे जर आपण बघितलं तर शंख वादन या ठिकाणी सुरू आहे आणि त्याच्या पाठोपाठ या ठिकाणी लेझिम, ढोल ताशा आणि वेगवेगळी कला या ठिकाणी सादर करताना दिसत आहेत. अशा पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वागत या ठिकाणी नाशिककर करताना दिसत आहेत. आणि आपण बघू शकतो पलीकडच्या बाजूने जे रस्त्याच्या दुसरी बाजू आहे तिथून पंतप्रधान नरेंद्र मोदी जाणार आहेत. महाराष्ट्राची जी एक संस्कृती आहे, संस्कृती या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न आहे. ढोल ताशा जोरदार वादन होतोय. आपण बघतोय नंदी या ठिकाणी आहे आणि अशा पद्धतीने या ठिकाणी कला सादर केली जाते आहे. हातात ध्वज घेऊन, हातात भगवा ध्वज घेऊन या ठिकाणी लोक कला सादर करतायत आणि आपण बघू शकतो एक वेगळा उत्साह या सगळ्या लोकांमध्ये आज नाशिककरांमध्ये पाहायला मिळतोय. एक वेगळा मोदींच्या स्वागतासाठी अशा पद्धतीने या ठिकाणी रस्त्यावर ही कला सादर केली जाते आणि एक वेगळा उत्साह या ठिकाणी नाशिककरांमध्ये पाहायला मिळतोय. आपण बघू शकतो हे सगळे लोक याच रस्त्यावर असणार आहेत जिथून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं संपूर्ण रॅली जाणार आहे, रोड शो होणार आहे. आपण बघतोय हातामध्ये भगवे ध्वज घेऊन, डोक्यावर फेटे बांधून हे सगळेजण आपली कला या ठिकाणी सादर करतायत आणि नाशिककरांनी रस्त्याच्या दुतर्फा मोठी गर्दी देखील केलेली आहे. त्या मंदिरात जाऊन त्या ठिकाणी दर्शन घेणार आहेत आणि त्यासाठी अशा पद्धतीने जय्यत तयारी आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन विजय राऊत, मी मिकी गई, ABP Majha, Nashik.
तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वागतासाठी Nashik सज्ज झालंय.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.